नमस्कार मंडळी, आज आपण निघालोय पुरातन वास्तूंचं माहेरघर असलेल्या ऐतिहासिक पिंजर नगरीच्या दिशेनं. मी प्रतीक आणि आपण बघताय patternch vegla. मंडळी, इतिहास म्हणजे भूतकाळ आणि वर्तमान काळ यांच्यामध्ये चालू असणारा संवाद असतो. जी माणसं इतिहास जाणून घेतात त्या माणसांची पावलं भविष्याच्या दिशेने योग्य पडतात. म्हणून इतिहासाच्या पाऊलखुणा काळजात साठवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पिंजर नगरी म्हणजे इतिहासाला पडलेलं एक गोड स्वप्न. अनेक पुरातन वास्तूंचं गूढ मनात साठवून जगणारी ही ऐतिहासिक नगरी. येथील महादेवाचं पुरातन हेमाडपंथी मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे आणि तेवढेच प्रसिद्ध आहेत महादेव मंदिरापासून अगदी काही पावलांच्या अंतरावर असलेली बाराव्या शतकातील चौबारी बारव म्हणजेच एक पुरातन विहीर व विहिरीच्याच बाजूला असलेला रहस्यमयी भुयारी मार्ग. या विहिरीचं बांधकाम सुद्धा हेमाडपंथी शैलीत आहे हे सहज निदर्शनास येते. हेमाडपंथी ही एक वास्तुकला शैली आहे जी विशेषतः महाराष्ट्रात आढळते. ही शैली तेराव्या शतकात देवगिरीचे यादव घराणे यांच्या राजवटीत उदयास आली. यादवकालीन मंत्री हेमाद्री पंडित यांच्या नावाने हेमाडपंथी म्हणून ही शैली ओळखली जाते असा संदर्भ इतिहासात पाहायला मिळतो.
र न र न र नु.
मंडळी, आपण जिथं बसलोय हे पिंजर येथील एक पुरातन विहीर आहे. अशा विहिरीला पहिल्या काळामध्ये चौबारी बारव असं म्हणायचे. चौबारी याचा अर्थ ज्याला चारी बाजूंनी येण्यासाठी रस्ता आहे, म्हणजे अशा विहिरींना चारी बाजूंनी आतमध्ये येण्यासाठी रस्ता होता आणि बारव या शब्दाचा समानार्थी अर्थ होतो विहीर. पण या विहिरीकडे पाहिलं तर साधारणतः इथं आतमध्ये येण्यासाठी तीन रस्ते आहेत. या प्रकारच्या बांधणीमध्ये दगडांचाच मोठ्या प्रमाणावर वापर असतो. चुना किंवा इतर जोडणी सामग्रीचा वापर नगण्य असतो. दगडावर विशिष्ट पद्धतीने दगड रचून ही जोडणी तयार होते. इथं सुद्धा आपल्याला तेच पाहायला मिळते. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर भोलेनाथांचं छोटंसं मंदिर आहे. अशा पुरातन वास्तूंमध्ये सर्वात जास्त मंदिरं ही भोलेनाथांचीच आढळतात.
विहिरीमध्ये असणाऱ्या पाण्याची खोली साधारणतः वीस ते तीस फूट असेल अशी स्थानिकांकडून माहिती मिळाली. भोलेनाथांच्या मंदिराच्या समोरासमोर एक खोली आहे. अशा वस्तूंची देखरेख करण्यासाठी अशा खोल्या बनवल्या गेल्याचं इतिहासात पाहायला मिळतं. ही विहीर स्वतःचं अस्तित्व जपत भक्कमपणे उभी असली तरी अलीकडे आमची इतिहासाप्रती असणारी कर्तव्यनिष्ठता मात्र ढासळत चाललेली आहे. म्हणून इथं थोडीशी दुरावस्था आहे. पण प्रशासन आपला ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी आशा आहे. याच आशेचं मंथन करत आम्ही विहिरीच्या वरच्या बाजूने निघालो. वरच्या बाजूला आल्यानंतर थोड्याच अंतरावर एक रहस्यमयी भुयार आहे. इकडे माणसं फारशी फिरकत नाहीत, कारण आत जाण्याचा मार्ग थोडा खडतर आणि भययुक्त आहे. पण आम्ही हिंमत जुडवून आतमध्ये प्रवेश केला. या भुयाराबद्दल दोन आख्यायिका सांगितल्या जातात. एक म्हणजे या भुयारातून जवळच असलेल्या पुरातन महादेव मंदिरामध्ये एक मार्ग निघतो आणि दुसरी म्हणजे पिंजरमध्ये स्थित प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विठ्ठल मंदिरामध्ये इथून मार्ग निघतो. तसा संदर्भ कुठंच नाही, पण जे दृष्टीस पडेल ते शोधण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करणार आहोत. आतमध्ये चालत गेल्यानंतर छोटीशी विहीर नजरेस पडते, ज्यामध्ये कचऱ्याचे साम्राज्य आहे. विहिरीच्या बाजूने कुठलाही मार्ग दिसत नाही, पण हो, विहिरीच्याच उजव्या बाजूला एक खोली आहे. खोलीमध्ये सर्वत्र अंधार असल्यामुळे येथील दृश्य स्पष्टपणे कॅमेरामध्ये कैद करणे थोडे कठीण आहे. पण या खोलीमधील भिंतीला चौकोनी स्वरूपातील खिडक्या व त्याखाली दगडांचे छोटे ढीग आढळतात. आता रस्त्यांची कथा खरी की खोटी माहिती नाही, पण कधी कधी भिंतीमागेही काही रहस्य लपलेलं असल्याची शक्यता नाकारता येत नाही. नंतर आम्ही ज्या पहिल्या मंदिराचा उल्लेख केला जातो त्या प्रसिद्ध महादेव मंदिराच्या बाजूने पावलं वळवली. हे पिंजर येथील प्रसिद्ध पुरातन महादेव मंदिर. स्वागताला खुद्द शंकरजींचे नंदी व त्रिशूल आहे. मंदिराचा संपूर्ण परिसर सकारात्मक वातावरणाने भरलेला आहे. आजच्या एकविसाव्या शतकातील एखाद्या आर्किटेक्टने सुद्धा लाजावं एवढं भक्कम मंदिराचं बांधकाम आहे. अलीकडे पुलं सहज ढासळतात, पण अशा वास्तू मात्र आजही दिमाखात उभ्या राहतात. यावरून एक गोष्ट मात्र स्पष्ट होते की पूर्वीच्या माणसांकडे सुविधांचा अभाव असेल, पण माणुसकी मात्र जिवंत होती. हल्ली आमच्याकडे सुविधा भरपूर आल्या, पण माणुसकी मात्र मृत पावत चालली. नक्षीदार खांबांवर या मंदिराची रचना केलेली आहे. समान दगडांची एकमेकांवर रचना करून अशी कलाकृती उभारणं हे कल्पनेच्या पलीकडचं आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात शंकरांची पिंड आहे.
हे पिंजर येथील प्रसिद्ध कपिलेश्वराचे हेमाडपंथी मंदिर आहे. अतिशय पुरातन हे मंदिर आहे. पंचक्रोशीतील भाविक भक्त इथं श्रद्धेने येतात, महादेवाची भक्ती करतात. या मंदिरामध्ये आतमध्येच गणपती, श्री दत्त, राम लक्ष्मण, हनुमानजी यांच्या सुद्धा मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. मंडळी, आज जर आपण पाहिलं तर अलीकडच्या काळामध्ये बांधलेल्या अनेक वास्तू काही वर्षामध्ये सहज ढासळतात, पण ही मंदिर आजही इतिहासाची साक्ष देत मोठ्या दिमाखात उभा आहे. मंदिरामध्ये उजव्या बाजूला ह्या तुटलेल्या मूर्त्या आढळतात. परकीय आक्रमणांमुळे अशा तुटलेल्या मूर्त्या या देशातील अनेक मंदिरांमध्ये पाहायला मिळतात, पण इथं आक्रमणाचे तसे कुठले पुरावे मिळत नाहीत. त्यामुळे या मूर्त्या नंतर उत्खननात सापडल्या असाव्या असा अंदाज आहे. काही कारणास्तव येथील एक विहीर सोडली तर संपूर्ण मंदिराचे निरीक्षण आम्ही केले, परंतु आतमधून मार्ग असल्याचे कुठलेच पुरावे आढळले नाहीत. नंतर आख्यायिकेमधील दुसरं मंदिर म्हणजेच विठ्ठल मंदिराच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झाला. हे प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणारं प्रसिद्ध विठ्ठल मंदिर. इथं अडीच दिवस आषाढीला विठ्ठलांचं अस्तित्व असतं अशी मान्यता आहे. हे या मंदिराचे संस्थापक कल्याणजी महाराज यांची समाधी. यांच्या समाधीच्या बाजूलाच त्यांच्या सहकाऱ्यांच्या दोन समाध्या आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वारामधून आत प्रवेश केला की भला मोठा सभा मंडप नजरेस पडतो. आधी येथे पत्र्याचे शेड होते. दोन हजार वीस साली या सभा मंडपाची बांधणी करण्यात आली. मंदिराच्या गाभाऱ्यातील विठ्ठलाच्या सावळ्या रूपाचे दर्शन झाले की मनाला प्रसन्नता मिळते.
राम नाम सुखधाम भजले राम नाम सुखधाम भजले राम नाम सुखधाम. तेरा पुर.
मंडळी, आपल्यासोबत विठ्ठल रुक्मिणी संस्थान पिंजरचे अध्यक्ष आदरणीय श्रीपादजी पापडकर आहेत. काका, काय इतिहास आहे या मंदिराचा नेमका?
जवळजवळ याला याला सहाशे वर्ष झाले या मंदिराला. ही जी समोरची समाधी आहे कल्याण महाराज, ते कल्याण महाराज पूर्वी पायी दिंडी नेत होते पंढरपूरला. ती साधारणतः अडीच महिन्या आधी निघत होती, म्हणजे आषाढी उत्सवाच्या अडीच महिन्या आधी. इथे जवळ दोन कोसावर पारडी म्हणून गाव आहे. तर ज्यावेळेस हे वृद्धापकाळामध्ये निघाले ते यांचे सहकारी होते, ते सगळे पारडीला तिथे त्यांनी पहिला मुक्काम असायचा त्यांचा.
सोबत शिदोरी वगैरे असायची. मग रात्री तिथे नदीकाठी झोपले आणि त्यांना स्वप्नामध्ये दृष्टांत मिळाला की पांडुरंगाने सांगितलं, कल्याण तू येऊ नको म्हणे, मी येतो म्हणे तिथे तुझ्याकडे. त्यांनी सकाळी उठल्यावर दुसऱ्या दिवशी सहकाऱ्यांना सांगितलं की बा असं असं आहे, मला दृष्टांत असा झाला तर काय करू म्हणे, करून पाहायला हरकत नाही म्हणे आपण. त्यांना खूण दिली होती अशी पांडुरंगाने की नदीच्या पात्रामध्ये जिथे अबीर बुक्का गुलाल याचा सुगंध येईल तिथली वाळू बाजूला करायची. ही ओरिजिनल म्हणजे वाळूच्या पाषाणाची मूर्ती आहे आणि जोड मूर्ती आहे पुन्हा स्वयंभू. मग तिथे लोक जे सहकारी होते ते दोघं तिघं पारडी गावात गेले, त्यांनी टोपलं फावडं मागितलं. आता सहजच माणसाच्या मनामध्ये पाच चुकते की बा हे वारकरी आहे तर यांना कशाला पाहिजे टोपलं फावडं. लोक जमा आले, जमा आल्यानंतर बा यांनी टोपलं फावडं याच्यासाठी आणलं म्हणे, वाळू बाजू करा बाजूला करायला. मग ते तिथे दीड हातावरच ती मूर्ती मिळाली. ते नदीच्या पात्रात फिरले, जिथे सुगंध मिळाला तिथली वाळू बाजूला केली, बाजूला केली तर दीड हातावरच ही मूर्ती मिळाली. ते गावकरी म्हणे बघ की बघ ही आमच्या हद्दीत सापडलेली आहे तर आम्ही स्थापना करू. महाराज म्हणे कोणी पूजा अर्चा करा पांडुरंगाची, पांडुरंग काही माझा एकट्याचा नाही आहे म्हणे. पण ती कोणाच्याने उचलल्या गेली नाही मूर्ती गावकऱ्यांकडून. शेवटी म्हणे बा महाराज आम्ही हरलो म्हणे, आता म्हणजे तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य आहे. मग ते म्हणे बाबा तुम्ही फक्त बंदी सजवून आणा म्हणे, झाडा पा झाडाचे पानं लावून लावून आणा, त्यांनी जसं होईल तसं करा म्हणे, फक्त दोन बैल जमिनीला जोडून आणा म्हणे, एका सिंगल बैलाची जमीन नाही पाहिजे म्हणे. ठीक आहे. आता पहिले तर सिंगल बैलाची पण डमी येत होती, दोन बैलाची डमी, आणि ती डमी त्यांनी दोरीने धरला म्हणजे बैलाचा, त्यात मूर्ती ठेवली आणि ती जी निघाली ती थेट म्हणजे पारडी गावावरून या नदी काठानेच आलेली आहे. तर इथेच पहिल्यांदा तिथे गोपाळपुरी म्हणून आहे, तिथे पांडुरंगाला आंघोळ घातली तर तिथे पहिली दहीहंडी होती आणि दुसरी दहीहंडी मग इथे महाद्वारासमोर होती. तर इथला महत्व असं आहे की अडीच दिवस इथे पांडुरंगाचं वास्तव्य असतं. पंढरपूरचं झालं, पंढरपूरचा एकादशीचा कार्यक्रम झाला की द्वादशी झाली, द्वादशीला दुपारी निघतात तिथून पांडुरंग आणि इथे अडीच दिवसाचं वास्तव्य असतं. म्हणजे पौर्णिमा आणि प्रतिपदा दोन दिवसाचा कार्यक्रम असतो. पौर्णिमेला पहिली दहीहंडी ती गोपाळपुरीवर होते तिकडे, आणि दुसरी दहीहंडी इथे महाद्वाराच्या समोर होते.
मंदिराच्या विश्वस्तांशी सखोल चर्चा केल्यानंतरही त्यांनी सुद्धा भुयारी मार्गाच्या आख्यायिकेला कुठलाच दुजोरा दिला नाही. आता ही गोष्ट खरी की खोटी हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. पण एक मात्र नक्की, येथील महादेव मंदिर ते विठ्ठल मंदिर यांना जोडणारा श्रद्धेचा भुयारी मार्ग इथं येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या काळजामधून गेलेला आहे.
ही श्रद्धा त्या पुरातन विहिरीसारखी इतिहासाची साक्ष देत नेहमीच भक्कमपणे उभी राहील, यात तीळ मात्र शंका नाही. आजचा हा प्रवास कधीच न विसरता येण्यासारखा आहे.